प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचे Nar Narayan Avatar कथेच्या अंतिम प्रस्तुतीमध्ये. या कथेचे उर्वरित भाग आपल्या वाहिनीवर उपलब्ध आहे. आमच्या वाहिनीला भेट देऊन या कथेंचा नक्की आनंद घ्या. पौराणिक कथांनुसार श्री हरी विष्णूंचा अवतार असणाऱ्या मुनी नर नारायण यांचा दंभीधव नावाच्या एका असुराशी युद्ध झाले होते. दंभीध्वाला सूर्यदेवांच्या वरदानाने 1000 दिव्य कवच प्राप्त झाली होती, जी फक्त तोच व्यक्ती भेदू शकत होता जो 1000 वर्षे तपश्चर्येत लीन राहिला असेल. पण जोही दंभीध्वाचे एक कवच भेदेल त्याच क्षणी त्याचा मृत्यू होईल. मुनी नर आणि नारायण यांनी हजारो वर्षे गहन तप केले आणि नंतर दंभीध्वाशी युद्ध केले. त्या युद्धात मुनी नर यांनी आपल्या दिव्य बाणाने त्याचे एक कवच भेदले, पण ते कवच भेदल्यानंतर लगेचच त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा मुनी नारायण धावत आले आणि त्यांनी महादेवांकडून प्राप्त महामृत्युंजय मंत्राचा उच्चार केला आणि मुनी नर पुन्हा जिवंत झाले. दंभीधवला समजले की नरनारायणांना महादेवांकडून महामृत्युंजय मंत्र प्राप्त झाला आहे. त्यानंतर मुनी नर आणि नारायण यांनी 990 वेळा हजारो वर्षांचे तप केले आणि दंभीध्वाची 990 कवच भेदली. जेव्हा मुनी नर आणि नारायण दंभीध्वाचे अंतिम 1000वे कवच भेदणार होते, तेव्हा दंभीधव सहायता मागण्यासाठी सूर्यदेवांना शरण गेला. त्याच्या मागे मुनी नर नारायणही सूर्यदेवांकडे पोहोचले आणि सूर्यदेवांना दंभीध्वाला त्यांच्याकडे सोपवण्याची विनंती केली. परंतु सूर्यदेवांनी आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी दंभीध्वाला त्यांच्याकडे दिले नाही. अशा दुष्ट असुराचे रक्षण केल्याबद्दल मुनी नर नारायण क्रोधाने दंभीधव आणि सूर्यदेव दोघांनाही शाप देत म्हणाले, हे सूर्यदेवा, एका पापी असुराचे रक्षण करून तुम्ही योग्य कृत्य केले नाही. आम्ही तुम्हाला शाप देतो की या जन्मातले पाप तुम्हाला पुढच्या जन्मात भोगावे लागेल. मुनी नर आणि नारायण यांच्या त्या शापामुळेच हजारो वर्षांनंतर सूर्यदेवांचा अंशातून दंभीध्वाने सूर्यपुत्र कर्ण म्हणून हस्तिनापुरात जन्म घेतला. तेव्हा तो आपल्या अखेरच्या कवच आणि कुंडलासह जन्मला होता. पश्चात मुनी नर यांनी अर्जुन म्हणून तर मुनी नारायणांनी श्रीकृष्ण म्हणून जन्म घेतला. तेव्हा महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या हातून कर्णाचा अंत झाला. कवच असताना कर्णाचा पराभव शक्य नव्हता, म्हणूनच इंद्रदेवांनी आधीच कर्णाकडून त्याचे कवच आणि कुंडल यांची याचना करून ती घेतली, जेणेकरून अर्जुनाच्या हातून त्याचा अंत होऊ शकेल. प्रिय भक्तांनो, एखाद्या व्यक्तीचे कर्म कधीच त्याचा पाठ सोडत नाही. माणसाला आज नाही तर उद्या आपल्या कर्मांचा फल भोगावेच लागते.